तालुक्यातील सिंचनाचा प्रश्न सोडवण्यासाठी येलदरी धरणातून कालवा काढण्यात यावा, शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष इर्शाद पाशा यांची जिल्हाधिकारी यांना मागणी. जिंतूर तालुक्यात येलदरी धरण असून या धरणाला कालवा नसल्याने तालुक्यातील शेतकऱ्यांना याचा कोणताही फायदा होत नाही. येलदरी धरणातून कालवा काढल्यास जिंतूर तालुक्यातील सत्याऐंशी गावातील शेतीच्या सिंचनाचा प्रश्न सुटणार आहे. त्यामुळे येलदरी धरणातून कालवा काढण्यात यावा, तसेच करपरा नदीचे सरळीकरण आणि रुंदीकरण खोलीकरण करण्यात यावे, अन्यथा पंधरा एप्रिल पासून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शेतकरी संघर्ष समितीचे इर्शाद पाशा आणि शिष्टमंडळाच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.
येलदरी धरणातून कालवा काढला तर जिंतूर तालुक्यातील सत्याऐंशी गावांना त्या कालव्याचा त्या त्या ठिकाणी असलेल्या येलद येलदरी धरणाचा फायदा होईल. आणि जिंतूर तालुक्यामध्ये येलदरी ना ध- नावाचं धरण आहे, त्या धरणाचा आज जिंतूर तालुक्याला कुठल्याच प्रकारचा फायदा नाही. याकरिता आम्ही आज सन्माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. यापूर्वीही आम्ही वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे. आमची मागणी काय आहे की जिंतूर तालुक्यामध्ये असलेलं येलदरी धरणातून कालवा काढण्यात यावा. जे काही करपरा नदी आहे, करपरा नदी जवळपास निवळीपासून कवडगावपर्यंत त्या नदीचं उगम आणि शेवट आहे. त्याच्यामध्ये जवळपास तेरा ते चौदा गावं त्या ठिकाणी आहेत. त्या तेरा चौदा गावांचं त्या ठिकाणी अत्यंत नुकसान होत आहे. ज्या पावसाळ्यामध्ये ज्या ज्या वेळेस अतिवृष्टी झाली त्या त्यावेळेस त्या ठिकाणी असलेल्या शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून जात आहेत. त्या ठिकाणी नापिकी होत आहे, शेतकऱ्याची आत्महत्या होत आहेत. शेतकऱ्यांच्या जर आत्महत्या रोखायच्या असतील तर शासनाने मूलभूत सुविधांवर भौगोलिक परिस्थिती पाहता लक्षात घेता त्या ठिकाणी सुविधा त्या ठिकाणी उपाययोजना आखल्या पाहिजेत. आणि जर शासनाने आमची वेळीच दखल घेतली नाही तर पंधरा तारखेपासून येत्या पंधरा तारखेपासून निवळीपासून तर कवडगावपर्यंत आम्ही पायी त्या ठिकाणी साप्ताहिक आंदोलन करणार आहोत. प्रत्येक गावातला शेतकरी दररोज त्या ठिकाणी पायी चालणार आहे आणि प्रशासनाच्या जे काही बा कमकुवत बाजू आहेत त्या आम्ही प्रशासनाला तुमच्या माध्यमातून, प्रेसच्या पत्रकारांच्या माध्यमातून शासनाला दाखवून देऊ. आणि प्रशासन त्याच्यावरही ऐकत नसेल तर आम्हाला तीव्र आंदोलनं करावी लागतील. ह्याकरिता आम्ही वारंवार पत्रव्यवहार करीत आहोत. याची दखल शासनाने घ्यावी ही विनंती, अन्यथा आंदोलनाला सामोरे जावं. शेतकरी एकजुटीचा
जय असो.